सगळ्यांची इच्छा आधीपासून होतीच. मला पण युवक बोलायचे, दादा तुम्ही नेक्स्ट. पण आता बघू, दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील.
सन्मान यात्रा बारामतीमध्ये दाखल होते, काय सांगाल?
आज तुम्हाला दिसतंय प्रतिसाद तर सगळ्यांचा चांगला आहे. फ्लॅक्स पण सगळीकडे लावलेत आणि आता सगळे युवक पण येत आहेत बाईकवरती. पहिला रॅली होणार आहे आणि मग सभा होईल.
कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे? मोठ्या संख्येने युवक देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
तयारी तर खूप चांगली झाली आहे. मागच्या वेळेस थोडा पाऊस होता, पण यावेळेस सगळं कव्हर केलंय आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्ती असेल मागच्या वेळेसपेक्षा.
दादांचे baramati शहरामध्ये यंदा फिक्स मुख्यमंत्री असे बॅनर लागले. कार्यकर्त्यांकडून सातत्यानं दादांनी मुख्यमंत्री व्हावं असं भावना व्यक्त केली जाते. तुम्हाला काय वाटतं?
चांगलंच वाटतं आपल्याला सगळ्यांना दादांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, तर ही इच्छा सगळ्यांचीच आहे आधीपासूनच.
दादा, विधानसभेला तुम्हाला उभं राहावं अशी सगळ्यांची इच्छा आहे, तर या संदर्भात तुमची काय साधारणपणे?
सगळ्यांची इच्छा आधीपासून होतीच. मला पण युवक बोलायचे, दादा तुम्ही नेक्स्ट. पण आता बघू, दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील.
तुमची इच्छा आहे विधानसभेला लढण्याची baramati?
माझी इच्छा आधीपासून दादांसारखं सगळ्यांना मदत करायची आणि कामं करायची.
जर संधी मिळाली तर baramati तून उभं राहता?
संधी मिळाली तर बघू पुढे काय होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.